असतात. तिथे शहीद होणारा कोणत्याही जातीचा धर्माचा नसतो, तो सर्व सर्व फक्त आणि फक्त एक सैनिक असतो. कारगिल विजय, कारगिल युद्ध झाल्यानंतर याच याच पक्षाने जो सैनिक शहीद होईल त्याचं पार्थिव घरी पोहोचवण्याची तयारी केली होती. हा तोच पक्ष होता की ज्याने त्या त्या पार्थिवाला त्याच्या आईबापापर्यंत, त्याच्या आईपर्यंत, त्याच्या मुलांपर्यंत, बायकोपर्यंत त्याचं पार्थिव पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आणि तो यशस्वीही झाला आणि आजही तो चालू आहे. आणि याचं ज्वलंत उदाहरण आपले शहीद झालेले सुभेदार विठ्ठल जेजुरकर साहेब आहे, त्यांचं तुमच्या समोर आहे. म्हणून आम्ही याचे दिवाने आहोत. दुसरी गोष्ट, विखे पाटील साहेबांनाच का बरं मतदान करायचं? आज दुपारीच माझं एका व्यक्तीशी चर्चा झाली होती, तो म्हणाला का बरं मतदान करायचं? तर मी तुम्हाला सांगू इच्छितो का बरं मतदान करायचं. आणि खरोखर आपण स्वतःला हा विचारला पाहिजे हा प्रश्न की मी मतदान जे करतोय ते कुणाला आणि का बरं करतोय. हे बघा, प्रत्येक आईबापाचं एक स्वप्न असतं की माझ्या मुलाने चांगलं शिकावं, त्याच्यावरती चांगले संस्कार व्हावेत. आपल्या या मतदारसंघामध्ये एक विठ्ठलाची पंढरपूर आहे पंढरी, आणि दुसरी ज्ञानाची पंढरी आहे ती लोणी. मी तर हे म्हणतो की इथं फक्त इतकंच बाकी आहे की मुलगा आईच्या उदरात असताना त्याचं ऍडमिशन होत नाही अशी एकही संस्था नाही. नाहीतर फार बालवाडी, अंगणवाडी, L K G, U K G पासून तर फार डॉक्टरेट होऊन बाहेर मुलं पडतात. याचं मी एक उदाहरण माझंच सांगतो तुम्हाला. जेव्हा मी सैन्यात भरती झालो त्यावेळेस मी फक्त दहावी पास होतो, नंतर अकरावी बारावी ग्रॅज्युएशन झालं ते याच संस्थेकडून. यांनी जी दूरदृष्टी बघितली होती आपल्या जनतेला सुशिक्षित करण्याची, त्यांच्यामुळेच आज कदाचित मी तुमच्या एवढ्यांसमोर येऊन दोन शब्द बोलतोय. लग्नानंतरही माझ्या पत्नीने लायब्ररीयनची डिग्री तिथेच केली, हे कुणामुळे झालं? म्हणून मतदान माझं हे विखे पाटलांनाच. जर त्यांच्यामुळे माझं कुटुंब, मी माझं कुटुंब जर सुशिक्षित होत असेल, माझे मुलं सुशिक्षित होत असतील, माझा समाज, माझं गाव, माझा तालुका जर सुशिक्षित होत असेल तर त्यांना मतदान का बरं नाही करायचं? मतदान हे फक्त आणि फक्त त्यांनाच दिलं पाहिजे, कारण पुढचं जे भविष्य आहे ते तेच ठरवणार आहेत. त्यांच्याकडे तो बाळकडू, ते जे राजकारणाचं बाळकडू ते पिऊन आलेले आहेत. पहिला सहकारी कारखाना, मला सांगा, एवढ्या शैक्षणिक संस्था आहेत, साखर कारखाना आहेत, याच्यामध्ये याच्यामध्ये काम करणारे कोण आहेत? ऑस्ट्रेलियामधून तर त्यांनी वर्कर आणले नाहीत. त्यांनी जे कामगार आहेत ते त्यांनी कुठून इम्पोर्ट एक्सपोर्ट तर केलेले नाहीत ना. ते आपल्याच तालुक्यातले रोजगार आहेत, ते त्यांनी नोकरदार आहेत जे रोजगार करतायत, मग त्यांना मतदान का बरं नाही करायचं? ज्यांच्यामुळं माझ्या घरात एक घासही अन्नाचा येत असेल तर त्यांना आपण जोपासलंच पाहिजे.
जर आपण तसं करत नाही तर आपणही कुठेतरी चुकीचं करतोय असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि मी या मंचावरून मी सर्वांना एक आग्रहाची विनंती करतो, स्वतःलाच विचारा मी मतदान का बरं आणि कुठे करायचं. हे सर्व आपल्याला जर सर्व एका छत्राखाली भेटत आहे तर आपण आपलं मतदान हे करायलाच पाहिजे. आणि मी एक सैनिक म्हणून तुम्हाला विनंती करतो की तुमचं मतदान हे या पक्षालाच जाऊ द्या, जेणेकरून आपला देश, आपलं गाव, आपलं सर्व काही सुरक्षित राहील. धन्यवाद. Thank you.